गुढीपाडव्यानिमित्त ग्रामीण भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पाडवा वाचनाची परंपरा कायम असून आजच्या विज्ञान युगातही ही परंपरा जपली जात असल्याचं पाहावयास मिळत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व ग्रामस्थ मारुती रायाच्या मंदिरात नवीन कपडे व पोशाख घालून एकत्र येतात. दुपारी 12 वाजता गावातील ब्राह्मणांच्या वतीनं पाडवा वाचन केलं जातं. यापूर्वी नवीन पंचांगाचे ग्रामस्थांच्या हस्ते पूजन केलं जातं. पाडवा वाचनामध्ये वर्षफल, नक्षत्रांची माहिती, गावच्या भविष्यासह राज्यातील पाऊस पाणी, आपत्ती व इतर संकटांचं भाकीत वर्तवले जात असते. याप्रसंगी गावाचा वर्षभराचा आराखडाही तयार केला जातो. यानंतर ग्रामस्थांना गूळ, खोबरे व लिंबाची पानं, मोहर यांचा एकत्रित केलेला प्रसाद वाटला जातो. याप्रसंगी ग्रामस्थांनी विकत घेतलेल्या नवीन दुचाकी व चारचाकी वाहनांचं पूजन करून गाव जत्रांचंही आयोजन करण्यात येत असतं. पंढरपूर तालुक्यातील उपरी इथं गुढीपाडव्यानिमित्त पाडवा वाचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या पंचांगांचं वाचन वामन कुलकर्णी यांनी केलेलं आहे. यंदा महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती उत्तम असून यंदा पाऊस परिटाच्या घरी असल्याचं सांगत गावावर कोणतंही संकट नाही, सर्व परिस्थितीमध्ये सुजलाम सुफलाम असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. या प्रसंगी आबालवृद्धांसह तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
पाडवा वाचनाचे जे परंपरा आहे कधीपासून चालू आहे?
हे एक आम्हाला कळायला लागल्यापासून 80 50 50 80 वर्षापासून.
बर, तुमचं वय किती आता?
माझं वय असेल तर 87 88 90 आहेच.
सर्व ग्रामस्थ एका जाग्याला येऊन वर्षाचा आराखडा तयार केला जातो. मारुती, गणपती, राम, लक्ष्मण, विठ्ठल, रुक्मिणीची, महादेवाची पूजा करून आणि ब्राह्मण काकाची पूजा करून पाडव्याला सुरुवात केली जाते आणि त्यानंतर पाडवा वाचून या ठिकाणी सुख समृद्धीचं सर्व आनंदात नांदावं अशा तऱ्हेची वर्षाची अपेक्षा व्यक्त केली जाते.
ग्रामीण भागात आजही पाडवा वाचनाची परंपरा आहे. पाडव्याला नेमकं काय कसलं काय काय कसलं वाचन होतं?
पाडव्याला पूर्वीपासून माझे वडील इथं येत होते आणि त्याच्यानंतर वडील वयोवृद्ध झाल्यानंतर मला येण्यास इथं सुरुवात झाली. पाडव्याची परंपरा अशी आहे की नवीन वर्ष चालू होतं त्या दिवशी पंचांग नवीन आणायचं, हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये ज्येष्ठ नागरिकाकडून त्या गणपतीची पूजा करायची. पूजा करून त्यामध्ये जे वर्ष संवत्सर फल आहे, मेघाधिपतीचे किंवा पाऊस कोणाच्या घरी निघाला आणि जे नक्षत्राचं सुरुवातीपासून स्वाती नक्षत्रापर्यंत ह्या प्रत्येक नक्षत्राचं फलं कोणत्या तारखेला पाऊस अपेक्षित आहे, कोणत्या तारखेला नाही, अतिवृष्टी किती होईल, असं हे पूर्वीपासून जे चालत आलं आहे त्याचं वाचन उपरी गावातील हनुमान मंदिरामध्ये केलं जातं.
यावर्षी कसा आहे पाऊस?
यावर्षी मेघनिवास हा परिटाच्या घरी आहे.
गावाचं नक्षत्र कसं आहे?
गावासाठी गुरु आणि शनी, मारुतीसाठी हा आठवा शनी आणि दहावा गुरु आहे आणि पांढरीसाठी हा सातवा शनी आणि नववा गुरु आहे.
महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडेल यावर्षी?
महाराष्ट्रामध्ये सुरुवातीचे 6 नक्षत्र आहेत. पंचांगामध्ये दिल्याप्रमाणे सुरुवातीची जे 6 नक्षत्र दिलेले आहेत 4 ते 5 ही चांगल्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरुवात होईल आणि जूनच्या साधारणपणे 14 जूनच्या अपेक्षित पंचांगाप्रमाणे पावसाची अपेक्षा आहे. 14 जूनला पावसाची सुरुवातीचे 4 नक्षत्र भरपूर प्रमाणात पाऊस, नंतर शेवटची स्वाती नक्षत्रात पाऊस कमी पडेल असं पंचांगशास्त्रानुसार दिलेलं त्याचं वाचन केलं.